अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे झालेले नुकसान याकडे प्रशासनाचे कुठेही लक्ष नाही. शेतकऱ्यांना झालेले त्यांच्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी वंचित बहुजन आघाडी पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आमच्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई त्यांना मिळावी. तसेच पेणमध्ये नकली पनीरच्या नावाने विक्री चालू आहे, याकडे अन्न प्रशासनाचे लक्ष नाही. त्यांनी वेळेवर कारवाई केली असती तर एवढी मोठी वेळ आली नसती. लोकांच्या जीवाशी खेळ होतोय, याकडे कुठेही अन्न प्रशिक्षणाची अधिकारी यांचं लागेबांधे आहेत का, असा सवाल वंचितच्या अध्यक्षांनी उचलला आहे. संबंधितावर सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी वंचितचे अध्यक्ष धामणकर यांनी केली आहे. जर प्रशासनाने कुठेही याकडे दुर्लक्ष केलं तर वंचितच्या स्टाईलने जाब विचारला जाईल, असं आवाहन सुनील धामणकर यांनी प्रशासनाला केलं आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, रायगड, पेण.
धामणकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही पेण तालुक्याचे अध्यक्ष आहात. पेण तालुक्यामध्ये प्रदूषणाचा खूप मोठा विसळ होतोय, जिकडे तुम्ही बघताय, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
JSW आशिया खंडातला मोठा प्रोजेक्ट. इथे रोजगार निर्माण, स्थानिकांना रोजगार मिळाले, स्थानिकांचं चांगलं होईल, सगळ्यांना रोजगार मिळेल, उद्योगधंदे येतील, त्याच्या यांनी हा JSWचा प्रोजेक्ट इथं आपल्या इथं रायगड जिल्ह्यामध्ये पेणमध्ये आला आहे. पण त्याचा उलटच परिणाम होत चालला आहे. त्यांचं प्रदूषण एवढं प्रचंड प्रमाणामध्ये आहे की पेण तालुक्यातल्या खाडीपट्टीमधले जे लोक आहेत त्यांचा व्यवसाय मच्छीमारी आणि भात, ह्या दोन व्यवसायावरती त्यांचं प्रदूषण वाढत चाललेलं आहे. मच्छीमारी कमी होत चाललेली आहे, भात शेती नष्ट होत चाललेली आहे. पण ह्याच्याकडे सुद्धा वरच्या लोकांचं कोणाचं लक्ष नाही, म्हणजे प्रशासनाचं काही घेणं देणं नाही. हेही लागेबांधे कुठेतरी वरपर्यंत पोचलेत का असा याचा संशय येत चालला. त्यामुळं कधी ना कधीतरी वंचित बहुजन आघाडीमधून आम्हाला बाळासाहेबांना हे यांच्या मार्गदर्शनाखाली काहीतरी करावं आंदोलन, तर मग त्याची वेळ आणू नये JSWने. पेण तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे, मच्छीमारांचे आज व्यवसाय उद्ध्वस्त होत चाललेला आहे. फक्त सांगितलं जात आहे की भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या जातात, पण तिथला जर सर्वे केला तर सगळी लोक बाहेरचीच आहेत, बाहेरचीच आहेत. आणि JSWचं कारण काय सांगतात ते की ही लोक काम नाही करत. म्हणजे आमच्या इथला मराठी माणूस, आमच्या इथले स्थानिक भूमिपुत्र हे सगळे बेघर होत चाललेले आहेत, रोजगारांनी हे झालेले आहेत आणि घरादारं, शेतीवाडी सगळी नष्ट होत चाललेली आहे, व्यवसाय शिल्लक राहिलेला नाही.
आपली काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा, जर तुम्ही आमच्या जागा घेतल्या, आम्हाला उद्योगधंदे आणून देताय, तर प्रदूषणही कमी करा, आम्हाला रोजगार चांगल्या प्रकारामध्ये द्या आणि आमच्या आरोग्याशी खेळू नका ना, आमच्या आरोग्याशी खेळू नका. तुम्ही फक्त हॉस्पिटल नावाला टाकलेलं आहे, तुम्ही पेणकरांची दिशाभूल करताय, हे माझं स्पष्ट मत आहे. त्या दवाखान्यामध्ये सुविधा आहेत का नाही आहेत हे तुम्हीच एकदा ऑन कॅमेरा दाखवा हो पब्लिकला, पब्लिकला दाखवा. तुमच्या इथला ॲक्सिडेंट जरी झाला ना इस्पाटमधला, तरी त्या माणसाला मुंबईला न्यावं लागतं, त्या माणसाला मुंबईला न्यावं लागतं. फक्त नुसतं नावाला हॉस्पिटल ठेवलं आहे. त्या सखोल चौकशीमध्ये जायला लावू नका. पण आम्ही वंचितकडून आम्हाला एकच विनंती आहे की पेणकरांच्या जीवाशी खेळू नका. जय शिवराय, जय भीम. वंचित बहुजन आघाडी पेण तालुका अध्यक्ष सुनील प्रल्हाद धामणकर. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं सगळ्याच प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. पेण तालुक्यामध्ये उन्हाळी भात शेती आहे, पालेभाज्या लावतात, फळं असतात, आंबे आहेत. त्याच्यामध्ये पावसाळी म्हणजे उन्हाळी भात शेती जी आहे ती अजून लोकांची कापूनसुद्धा नाही झाली. उभी पिकं आहेत त्यांची कापून झाली, ती जोडून झालेली नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. याकडे प्रशासनाचं कुठेच लक्ष नाही, अजून त्यांचे पंचनामे पण झालेले नाहीत आणि काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज एक नवीनच गोष्ट कळली की पेणमध्ये अन्न आणि प्रशासनाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये पेणच्या हाकेच्या अंतरावरती आहे, रामवाडीमध्ये आहे, पण चिंचपाड्यामध्ये नकली पनीर बनवलं जातं. याच्यापासून आरोग्याला जो धोका आहे तो धोका आमचे मित्र मनसेचे उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी हा प्रकार उघडकीस आणला. वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. त्यांचं जाहीर अभिनंदन आहे आमच्याकडून. का तर त्यांनी पेणकरांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं. आज पेणमध्ये नकली पनीर बनवण्याचा हे पकडलं गेलं आणि ते आमचे मित्र मनसेचे उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी ते काम केलं, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण हाकेच्या अंतरावरती असणारं अन्न आणि प्रशासन ऑफिस त्यांच्या कसं काय लक्षामध्ये आलं नाही?
हे लक्षात का नाही येत? का तर हे जे पनीर बनवलं जातं हे रायगड जिल्ह्यामधल्या प्रत्येक मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जात आहे. म्हणजे सगळ्यांच्या जीवाशी खेळ करणारा आहे, तरीसुद्धा अन्न आणि प्रशासनवाले गप्प का? त्यांचे कुठेतरी लागेबंदे आहेत का? आणि हे असे किती दिवस चालणार यांचे लागेबंदे? आम्ही मनसेच्या स्टाईलनी मनसे उत्तर देईलच, पण आम्ही वंचितच्या माध्यमातून आणि बाळासाहेबांच्या मार्गदर्शनावरती आम्ही जो आंदोलन करू त्याच्यासाठी आम्ही अन्न आणि प्रशासनाला विनंती करतो की हा जो काय झालेला प्रकार आहे त्याची व्यवस्थित सखोल चौकशी करा. नाही तर आम्ही जर तुमच्या ऑफिसला आलो तर बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन करू त्याला तुम्हाला तोंड देताना नको होईल. त्यांच्या स्टाईलने आम्ही उत्तर देऊ, आमच्या स्टाईलने उत्तर देऊ. तर ही वेळ आणू नका अशी आमची तुम्हाला विनंती.